ओम नमः शिवाय. श्री शिवतांडव स्तोत्र श्लोक 11वा. श्लोक वाचूया. जयत्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वस द्विनिर्गमत्क्रमत्स्फुरत् कराल भाल हव्यवाट धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदंगतुंगमंगल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचंड तांडव शिवः असा हा श्लोक आहे. आता श्लोकामधल्या शब्दांचा अर्थ आणि श्लोकाचा सरळ अर्थ बघूया. जयतु म्हणजे जय हो, जय जयकार असो, जयतु. आता त्याच्यामध्ये वेगवेगळे शब्द आहेत त्या एका मोठ्या शब्दामध्ये. अदभ्र, अदभ्र म्हणजे पुष्कळ, खूप. विभ्रम, विभ्रम म्हणजे वेगानी. विभ्रम भ्रमत, भ्रमत म्हणजे भ्रमण करणारा, फिरणारा. कोण? तर भुजंग, भुजंगम म्हणजे साप, सर्प. श्वसत म्हणजे श्वास सोडणारा, फुत्कार करणारा. जयतू शंकराला म्हटलंय आणि पुढे त्याच्या नृत्याचं वर्णन आहे. अदभ्र म्हणजे पुष्कळ, विभ्रम भ्रमद म्हणजे वेगाने भ्रमण करणारा, भुजंगम म्हणजे साप, श्वसत म्हणजे श्वास सोडणारा, फुत्कार करणारा. त्या करण्यामुळे विनिर्गमत, विनिर्गमत म्हणजे बाहेर निघणारा, क्रमस्फुरत म्हणजे क्रमाक्रमाने वाढणारा, भडकणारा, कराल म्हणजे भयंकर, प्रचंड, भालहव्यवाट म्हणजे ललाटावरचा अग्नी, भाळावरचा अग्नी, हव्यवाट म्हणजे अग्नी. धिमित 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 ध्वनन म्हणजे धिम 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 असा ध्वनी करत. मृदंग म्हणजे मृदुंग, ढोल. तुंग म्हणजे उंच गंभीर. मंगल म्हणजे कल्याणकारी असा या ओळीतल्या शब्दांचा अर्थ आहे. पुढे ध्वनिक्रम म्हणजे लयाचा किंवा तालाचा, लयीचा किंवा तालाचा क्रम. ध्वनिक्रम प्रवर्तित, प्रवर्तित होणारा, सक्रिय होणारा. प्रचंड तांडव, प्रचंड उग्र असं तांडव नृत्य करणारा शिव, त्याचा जय जयकार असो असा या श्लोकामधल्या शब्दांचा अर्थ आहे. सरळ अर्थ असा आहे, प्रबल वेगानी कुंडलाकार फिरणाऱ्या क्षुब्ध अशा सर्पांच्या बाहेर निघणाऱ्या श्वासांच्या समान क्रमवेगानी, श्वासांच्या बरोबर क्रमवेगानी ज्याच्या भाळावरचा अग्नी विकराल होऊन प्रज्वलित होतोय आणि जे शंकर मृदुंगाच्या धीमित धीमित असा उंच मंगल ध्वनीचा जो क्रम आहे त्या क्रमाला अनुरूप असे प्रचंड तांडव करत आहेत, त्या भगवान शिवाचा जय जयकार असो, असा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. प्रचंड तीव्रतेने फिरणाऱ्या सर्पांच्या बाहेर पडणाऱ्या निश्वासातून कपाळी धगधगणारा वन्ही पसरत असताना आणि धीमित धीमित असा मृदंगाचा मंगलमय उच्च असा आवाज चढत जाताना क्रमाक्रमाने उग्र तांडव करणारा शंकर विजयी होवो, त्याचा जय जयकार असो, असा याचा अर्थ आहे. शिवतांडव स्तोत्रामधला अत्यंत महत्त्वाचा असा हा श्लोक आहे. या स्तोत्राचं नाव शिवतांडव स्तोत्र आहे आणि त्या तांडव नृत्याचं अद्भुत जिवंत वर्णन इथे रावणाने साकार केलाय. रावण आपल्या आराध्य देवतेचा जय जयकार करतो. त्याच्या तांडव नृत्याचं वर्णन करताना तो म्हणतो की भगवान शिवाच्या देहावर असणारा सर्प अत्यंत वेगाने कुंडलाकार फिरतोय, फुत्कार टाकतोय आणि त्याच्या प्रत्येक श्वासाबरोबर शंकराच्या भाळावरचा अग्नी अधिकाधिक उग्र रूप घेतोय. एकीकडे भयंकर सर्पाचे फुत्कार आहेत आणि भाळावर प्रतिश्वासागणित गणिक धगधगत्या अग्नीच्या ज्वाला, असं हे अत्यंत सजीव असं चित्रण रावणाने या ठिकाणी साकारलंय. आणि ते वाचून त्या शंकराची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते आणि अंगावर काटा येतो. या साऱ्या वर्णनात अद्भुत अशी प्रखरता आहे, त्याचा अनुभव आपण घेऊ शकतो. मृदंगाचा सशक्त धीम धीम ध्वनी वातावरणामध्ये एक लयबद्ध ऊर्जा निर्माण करतोय. मृदंगाच्या ध्वनीच्या तालक्रमाला अनुसरून प्रचंड तांडव करणाऱ्या शिवाचं संपूर्ण शरीर, त्याचं अंग प्रत्यंग नृत्य करताय आणि या नृत्यामध्ये निश्चित असा क्रम आहे, गती आहे, लय आहे. तांडवरत अशा महादेवाचं अंगसंचालन, त्याच्या मुद्रा, त्याचे पाय, कटी, भुजा, त्याची मान हे सगळे विद्युत वेगाने हालतात.
पुष्पदंतांनी शिवमहिम्नात या तांडव नृत्याचं वर्णन केलेलं आहे. मही पादाघातात व्रजति सहसा संशय पदम पदम विष्णोर्भ्राम्यत भुज परिघरुग्णग्रहगणम मुहुर्दौर्दौस्थ्यं यात्यनिभृतजटा ताडिततटा जगद्रक्षायै त्वं नटसी ननु वामैव विभूता. अत्यंत सुंदर वर्णन केलंय पहा. हे शंकरा, तुझ्या पायाच्या आघाताने पृथ्वी राहते की नाही असा संशय उत्पन्न होतो. तुझे हात गरगर फिरत असल्यामुळे सगळ्या आकाशातील ग्रहगण पीडित झालेले आहेत. तुझ्या मोकळ्या सोडलेल्या जटांच्या तांडवानी स्वर्ग सुद्धा त्रस्त होतोय. असं भयंकर जरी तुझं तांडव असलं तरी ते जगाच्या रक्षणासाठीच आहे. खरोखर तुझं असाधारण सामर्थ्य हे सुद्धा रमणीय असंच आहे असं पुष्पदंतांनी म्हटलंय. भगवान शंकर संगीत, नृत्य, नाट्य अशा सगळ्या कलांमध्ये पारंगत मानले जातात, प्रणेतेच मानले जातात. भरतमुनींनी नाट्यशास्त्र लिहिलंय आणि त्यात नृत्याच्या 108 मुद्रांचं वर्णन त्यांनी केलंय. शैवागमामध्ये शिवाच्या या सगळ्या मुद्रांमध्ये नृत्य करीत असतानाचं वर्णन आहे पहा. असं म्हणतात की दक्षिणेला चिदंबरच्या नटराज मंदिराच्या गोपुरांमध्ये, त्याची जी गोपुरं आहेत त्याच्या दोन्ही बाजूला 108 मुद्रांमध्ये शिव नृत्य करीत असल्याचं शिल्प साकारलंय आणि त्या प्रत्येक मूर्तीच्या खाली नाट्यशास्त्राचा श्लोक लिहिलेला आहे असं म्हणतात, असं वर्णन आहे. हे जे शिवाचं तांडव आहे त्याचं रहस्य खूप गहन आहे. त्यामध्ये सृजन आहे आणि संहारही आहे, दोन्ही क्रमाने येतात. डॉक्टर श्रीराम आचार्य असं म्हणतात की या सृष्टीत एक सूक्ष्म संगीत सर्वत्र झंकारित होत आहे. विश्वातल्या जडचेतनामधल्या प्रत्येक परमाणूमध्ये नृत्य सुरू आहे, प्रत्येक परमाणू नृत्य करतोय. संपूर्ण ब्रह्मांडात असं गूढ गहन नृत्य सुरू आहे, ज्याला कॉस्मिक डान्स ऑफ शिव असं तत्वज्ञांनी म्हटलेलं आहे. या तांडव नृत्याच्या ज्या मुद्रा आहेत, अंगसंचालन आहे, यामधून ब्रह्मांडाच्या सूक्ष्मतेचं आणि व्यापकतेचं दर्शन घडत असतं.
ते समजून घेण्यासाठी फार मोठी पात्रता, अनुभव आणि सद्गुरूची कृपाच लागते. या श्लोकातला भाव आणि शब्द अत्यंत तेजस्वी आहेत. श्लोक म्हणणाऱ्याची जणू परीक्षाच इथे होते. वाणीला आणि श्वासाला व्यायाम होतो आणि श्लोकामध्ये आलेला अनुप्रास अलंकार अतिशय बहार आणतो. मृदंगाचा धीमी धीमी ध्वनी कानामध्ये घुमू लागतो. अशा सर्प आणि भालाग्नीनी प्रखर विकराल दिसणाऱ्या आणि मृदुंगाच्या मंगल ध्वनीच्या साथीनी तांडव नृत्य विभोर असणाऱ्या आपल्या परमदैवत शंकराच्या दर्शनाने रावण अत्यंत धन्य झालाय आणि भगवान शिवाचा जय जयकार करतोय. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.